ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राखी सैनिकांसाठी हा उपक्रम माझ्या शाळेने राबवला. याचा उद्देश म्हणजे आपण घरी मोठ्या उत्साहाने रक्षाबंधन साजरा करतो, पण सैनिक सीमेवर तैनात असतात, ते त्यांच्या घरी जाऊ शकत नाहीत. ऊन, वारा, पाऊस याची कसलीच पर्वा न करता ते आपल्या देशासाठी लढत असतात. मग त्यांनी सुद्धा रक्षाबंधनसारखा मंगलमय उत्सव साजरा करावा म्हणून आमच्या शाळेने पोस्टाद्वारे त्यांना पत्रासहित एक राखी पाठवली आहे व त्यांच्यासोबत रक्षाबंधन दिन साजरा करण्याचा आनंद घेतला आहे.
काय तुझं नाव?
तेजस्विनी नाना पांढरे.
Short and sweet.
Ambernath शहरातील महात्मा गांधी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी कौतुकास्पद उपक्रम राबवलाय. एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम राबवून शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतः तब्बल पाच हजार राख्या तयार केल्यात. त्यापैकी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या एकशे एक राख्या देशाच्या सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी पाठवण्यात आल्यात, तर इतर राख्या शहरातील प्रशासकीय सेवेत असलेल्या अधिकारी, कर्मचारी, पोलीस आणि पत्रकार बांधव यांच्यासाठी तयार केल्या आहेत. या माध्यमातून विद्यार्थी आपले ऋणानुबंध जपण्याचा कौतुकास्पद प्रयत्न करतायत.
मी तेजस्विनी नाना पांढरे. आम्ही महात्मा गांधीच्या सर्व विद्यार्थिनी. आमच्या महात्मा गांधी विद्यालयाने राखी उपक्रम राबवला आहे. या उपक्रमामध्ये इयत्ता आठवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी मिळून राख्या बनवल्या आहेत. यामध्ये राखी बनवण्यासाठी सर्वप्रथम आम्हाला राखी बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य शाळेने उपलब्ध करून दिले. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोषजी भिडगे सर तसेच उपमुख्याध्यापक श्री मोरे सर, आमच्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती जागरे मॅडम व श्री आवारे सर व कुमारी कान्हेरकर मॅडम यांनी आम्हाला राख्या बनवण्यासाठी विशेष मार्गदर्शन केले. आम्हाला राख्या बनवताना खूप आनंद होत होता, कारण आम्ही बनवलेल्या राख्या सैनिकांना सुद्धा पोहोचवल्या जाणार होत्या. कारण राखी उपक्रमाअंतर्गत एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम सुद्धा राबवला जात आहे. गेल्या दोन वर्षांपासून माझी शाळा हा उपक्रम राबवत आहे. हा उपक्रम राबवण्यामागचा उद्देश म्हणजे आपण घरोघरी मोठ्या उत्साहाने रक्षाबंधन साजरा करतो, पण राखीचे खरे मानकरी सीमेवर लढणारे सैनिक आहेत. ऊन, वारा, पाऊस याची कसलीच पर्वा न करता ते आपल्या देशासाठी लढत असतात. दिवस रात्र डोळ्यात तेल घालून ते सीमेवर पहारा देत असतात. त्यांनी सुद्धा रक्षाबंधन सारखा मंगलमय दिवस साजरा करावा म्हणून आम्ही सर्वांनी पोस्टाद्वारे त्यांना पत्रासहित एक राखी पाठवली आहे व त्यांच्यासोबत रक्षाबंधन दिन साजरा करण्याचा आनंद घेतला आहे. मला माझ्या शाळेचा खूप अभिमान वाटतो, कारण माझ्या शाळेने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. धन्यवाद.
मी कवितेच्या माध्यमातून मांडू इच्छिते. देशभक्ती भाव निरंतर जागवू मुलांच्या मनी, या उद्देशाने आपण एक राखी सैनिकांसाठी हा प्रकल्प राबवत असतो. सैनिक हे आपले प्रेरणादायी आहेत आणि त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांच्याकडून आपल्याला खूप सारं शिकण्यासारखं आहे. सर्वप्रथम शिस्त, त्याचबरोबर आपण त्यांच्याकडून निष्ठा, कर्तव्य याची जाणीव माझ्या विद्यार्थ्यांना व्हावी या दृष्टिकोनातून सैनिकांचं जीवन हे खडतर असतं आणि अहोरात्र ते आपल्या जीवाची पर्वा न करता देशसेवेसाठी निरंतर झटत असतात आणि यासाठी आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे, तो म्हणजे एक राखी सैनिकांसाठी. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये आज आपण विद्या हे जे सारे विद्यार्थी आहेत ते सीमेवर जाऊ शकत नाही, रक्षाबंधन हा सण तिथे जाऊन साजरा करू शकत नाही, पण आम्ही पत्राच्या स्वरूपात, संदेश रूपाने आणि राखीच्या रूपाने आपण त्यांना पाठ पत्र पाठवत आहोत आणि आम्ही हा रक्षाबंधन हा सण सैनिकांसोबत साजरा करत आहोत. जागृत महात्मा गांधी विद्यालयातील सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्य करत.
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.